नमस्कार, ही आमची शूटिंगची मंडळी ही सगळी कशासाठी बसले तुम्हाला पाठीमागे दिसल. हे सगळे मेंबर याच्यासाठी बसलेत. ऋषीभाऊ पण हे तीन आणि रील वाजवायचे नाही परत एकदा सांगतो. हे सचिन सर बघा, कोणाला खरबूज खायचंय सगळं मिक्सिंग होय.
चांगलं आहे काय? कुणाला खरबूज, कुणाला काय खायचंय सांगा.
टरबूज.
हा, तुम्हाला
टरबूज.
तुला टरबूज खायचंय? तुला टरबूज खायचंय? जा खाऊन ये, पळा. तुला काय खायचंय?
काय कुठं खाऊन या?
तिकडे लांब आहे तिकडे.
कापा की लगेच
इथं आहे.
नाही ते
कोणतंही. बरं, हे कसं आहे बघा बरं एकदा. चांगलं आहे काय?
नंबरवारी. हां,
हा, कसं हे हे
आता ह्यांना वास घेऊन कळणार आहे का?
बस ना नाकात घुसन की आता.
हा ना.
हा बा, ते वा वासाडा माणूस आहे हे का?
हे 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 एक नंबर निघणार आहे. हा,
आणि हे
दोन नंबर.
हे चांगलं बाजूला ठेवू का मग?
हे पण जवळपास त्याच्या एवढंच भारी निघणार आहे.
तुम्ही फक्त त्याचे हे करायचे, फोडी करायचे एक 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 एक.
हा,
हा,
अगं बाई, एवढं
हे ठीक ठाक निघणार,
हे का?
खाऊ पण नाही वाटणार ना.
ठीक ठाक.
मग आधी काय कापायचं?
खाऊ पण म्हणजे मी काय जीप टाकून चाटलं नाही आतमध्ये, ते वरून वास घेऊन बघितलं फक्त.
मग काय चाललंय ते असं? हा, वरून वास.
हां घ्या.
होय, आणि हे आता
हा
आता हे बी वास घेऊन बघा.
हे ते लाल निघणार आहे.
नाही नाही, ते भरलेलं आहे का? लाल निघान का?
लाल निघन का? किती लाल निघन? बरं, हा थांबा.
जादूगरी ती.
जादू. चुकून ते बॉक्स निघाला.
सचिव गय सचिव कापाई ही कापा चालू करा.
हा ओके, हे लाल निघणार एक नंबर. तसं नसतं असं.
आता आपापलं हे करू का?
हे नाही लाल निघलं.
तू इथे आहे पप्या.
अरे हे लाल निघायला लागल्यावर कसं व्हायचं गे?
मग आई बाई,
मी डायरेक्ट हे करू का? मी हातात धरून जातो.
यस कडशीन तरी
हा
हात धुतले का?
धुले.
हा मग नाही धुतले तरी फ्लेवर येतो ना, धुतलेल्या हाताने.
मागून हात लावा तरीच नाही लावत परत कॅमेरा धरताना असा असतो डायरेक्ट तो.
काय
सचिन सर बाकीच्याला येऊ द्या आधी.
सुपर.
नाही सर, आमच्याकडे वाट बघणं नाही आता.
सर, वाट बघायला लावणं हा अन्नाचा अपमान आहे. अन्नाला राग येतो मग.
अण्णा कुठे आहेत पण?
कोण अण्णा?
अन्न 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 अन्न.
या ना मॅडम. तुला दुखलं काय तुझं?
ए टिपके पडत तुम्ही खाली बसा ना. टिपके पडत येतात ऋषी तिथं
आणि माझ्या अंगा पडले तर बघा ना. खाली बसा, खाली सगळेजण.
सगळीकडे चिकट होईल.
खरबूज आणि टरबूज खाण्याचं शास्त्र काय माहितीये का? असे वघड असे कोपऱ्यातून असे टिपिक टिपिक पडले पाहिजे.
म्हणूनच मी त्या दिवशी कापलं होतं तसं बेटर आहे माहिती का?
झालं,
काहीच नाही खात.
हे जरा
भारी कापलं होतं.
नाही नाही खा, खा, खा.
टेस्ट अरे बाई
वा वा वा.
नाटक ना.
सर सर तुम्हाला काय बोलायचं का यावर?
हा परमानंद.
काय बोलायचं का? याच्या तरी बिया सापडत आहेत, त्या टरबुजाच्या बिया सापडत नाहीत.
मी तर मी बिया खाते.
टरबूजातल्या बिया काढायच्याच नसतात.
हा हा, खायच्या असतात त्या.
एक नंबर.
मी पण
बुद्धी वाढती कलिंगडाच्या बिया खाल्ल्यानी.
मला लहानपणी कापण झाड उगन म्हणून बिया खायच्या नाही, तरी पण
मग एक काम करा ना सर, सगळे काढून द्या की तिकडं.
आणि काय होते मी पोटात माझ्या.
मी खाले.
बिया खायच्या असतात.
तरी पण खातो आम्ही. हम्म, आम्ही खात होतो.
आता पक्षी झाडांच्या बिया खातात, त्यामुळे किती झाडांची उत्पत्ती होती. माणसाने पण बिया खाल्ल्या पाहिजे.
पण लहानपणी म्हणायचे नाही का, बिया खाल्लं कांजून झाडी खायच्या नाही, लहान लेकरांना म्हणायचे नाही का.
मी लय ऑब्झर्व करायचो.
हे जरा जास्तच लांब तुझं.
आपल्यावर अशी लांबून नजर ठेवणारी लोक आहेत राव पण.
शक्यता आहे.
लई.
ए यार, आई मागते ऐकलं दिकी.
नाही नाही, आम्हाला नाही आवडते. आवटून काय धरलंय? आवटून धरलंय तुम्ही.
आउटून म्हणजे आवळून.
मग
आवळून आवळून आवटून सर काय टाकायचं विषय हा
आवळून आवटूनच.
आउटून म्हणजे
आहे.
काय खाली ठेवायचं?
आवटून म्हणजे आवटून धरलं.
पकडून.
जर का एक नाही, थांब.
त्यांना टरबूज खायचं वाटतं दोघीला, आहे का नाही?
खा ना एखादा तरी. आवडत नाही.
आम्हाला एवढंच देऊ नाही राहिले कोणी काय.
एक एक खा नाही.
ते ना.
बरं, इकडे दे.
दोन्हीकडे चिरा.
ते कापतो मी लगेच, थांब एवढं झालं.
हो, दोन नंबरचं कसं होतं?
मी लगेच कापतो, एवढं झालं.
हो का, इकडे दोन नंबर तर.
सर, तुम्हाला नाही घ्यायचं?
हे एवढं होतं ना एकदा.
अरे देवा, तवर संपून जातील मी हे ठेवतील का?
जाती जाती करती.
जातील, संपून जातील.
आउटून तुमच्याकडे म्हणतात का? अं, मला एक विचारायचंय, असा शब्द आहे जे ज्वारीचा असं मोठं हे लावते त्याला काय बोलतात?
वैरण. त्याला अजून काहीतरी शब्द आहे आमच्याकडे.
गंज आमच्याकडे शब्द आहे.
नाही, गंज नाही. गंज म्हणजे अशी गंज गंज कशाची गंज मग खातात वांग्याचा गंज, तो गंज.
गंज गंज का?
बरं.
आणि गंज म्हणजे हा एक वेगळा शब्द आहे, लोखंडाचा गंज.
ते नाही, ते नाही, तिथं सगळीकडे कॉमन झालं ते.
दुसरं तेल आहे.
हे अजून एक विचारायचं, आपण कसं एखाद्या लग्नाच्या कार्यक्रमात
दुसरं हे आहे.
हे ती महाराष्ट्र बाहेर राहते, तिला
बोलवते,
आता एवढं मोठं चिरा
विचारा ती काय त्यांच्याकडे काय.
गडंगण बोलतात आमच्याकडे. काय तुम्हाला माहिती?
होय.
गडिंगर आमच्याकडे पण तेच बोलता वाटतं.
ऐ, ती महाराष्ट्र बाहेर राहते, तिला विचारा काय म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते तर.
पण आम्हाला मला नाही माहिती बाबा.
नाही ना.
नाही माहिती पण नाही.
गडांगण, ते आदिनाथच्या तिकडे करमाळ्या साईडला गडांगण बोलतात.
गडिंगर तर सगळ्यांनाच म्हणतात.
गलंगड.
हं?
गडिंगर.
चला आता का सरांचं सरांचं वेगळंच काहीतरी आलंय नाव.
गेला तुकडे करून त्याला. काय?
सरी घ्या.
गडांगण आहे त्यांच्याकडे.
केळवण पण म्हणतात ना, केळवण पण म्हणतात सर.
अहो गलंगड
हा हा
हो, केळवण
म्हणा.
हा हा.
ते कोकणात म्हणतात.
कशाला?
सचिन सर, द्या त्यांना ते खायला.
गडंगनरला.
काय काय म्हणत ते?
कवर बघायला होता. बघून दे.
नाही, मग मी बी टरबूजावालाच आज.
मी कापतो आता, तुम्ही कापतो.
नाही नाही, कापता, मी कापतो, मला आवडत आहे कापायला.
हो, द्या सर.
अरे कशाला कशाला.
सर, ओ सचिन सर, ती द्या ना त्यांना.
सर
अहो सर, वगैरे पडले की त्यावर.
आच्छी.
छी बाई, आज नका ना बोलू सर.
सर.
ते मी कापणार व्यवस्थित.
एक ठेवा ना मला सेपरेट.
सर, बर का ते.
कोणतं नाही, मी बघ किती बारीक कापलंय.
आई, तुला काय म्हणायचे का? ए आई, तुला काय म्हणायचे का?
मोठं मोठं नाही खात येत सर.
तुकडे करून देईन ना मी त्याचे.
हा मग.
घरातल्या पुरीला हाका मार.
ओ, या ना बाहेर.
मला मग जरा
बरं, बस करतोय मी आता.
थांब, ते टरबूज टरबूजाचं वेगळं घे बघ.
त्यांच्या हातात आहे.
सचिन सर, सचिन सर, त्यांच्यासाठी काय ठेवलंय का नाही?
एवढं का ताटात ताटात कापा सर, ताटात ताटात कापा.
का जमत नाही का एवढं?
ताटात कापा ना.
अ सर, त्यांच्या हातात द्या डायरेक्ट ती.
धरा.
हा, घ्या.
घ्या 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 हा घे घे घे.
द्या द्या, अर्ध द्या.
घ्या घ्या घ्या.
हा थांबा
द्या इकडं, द्या इकडं, मी कापते.
ते त्यांच्याकडे दे डायरेक्ट.
एकच सेकंद. हा नाही नाही थांबा ना.
नाही नाही, हा अर्ध कट करून, अर्ध कट करून द्या.
का कट कर.
आता भांडण आता भांडणं पण होऊ शकतात.
गरजूंना कलिंगड वाटप.
हा
ते द्या,
अख्खं खा.
नाही निघलं लाल नाही निघलं.
ताट द्या, ताट.
नाही ताट नाही आता.
नाही, ताट पाहिजे आम्हाला
नाही आता संपलं.
आता
सर, द्या.
दे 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 दे.
दे.
पांढरं निघलंय राव मध्ये.
चाकू द्या. द्या इकडं तुमचं खाल्लं हे घ्या तुम्हाला.
बरं आपलं खाली ठेवलं तर जमल का इकायला?
यांनी काय वाजून पाहिलं मग होय?
खाली पाणी पाहिजे मा मागच्या वाट्या खाली पाणी.
हा
तुम्ही काय वाजून पाहिलं मग?
नाही, मी आहे का नाही काय आज बघितलं होतं त्यात.
हो सर. हा आपलं ठेवू का खाली?
एवढं
मी बोलले
हा
लय पिकलं नव्हतं, एवढं पिकलं नव्हतं लय.
फटाफट तुकडे आण ना फक्त चार.
दुसरा आणा तिकडे.
तसलेच निघत सगळ्यांना काय नीट करतो काय सगळं तसलीच आहेत सगळी.
हं?
नको नको कशाला?
दे, मी देतो.
ए, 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 काय देतोय सर? एवढा नालायक पण असतो का
अरे हा.
एवढा.
सचिन सर ए धर.
Thank you.
वरचं उचल.
भारी कापलं.
काय हा?
चाकूच भेटत नाही तुम्हाला.
भेटन भेटन.
भांडून घेत असते.
तुला
आम्ही निवांत खाणार आहे, यांच्यासारखं असं नाही खाणार. आम्ही दोघीच मस्त निवांत अर्ध एवढं एवढं खाणार.
तुला खायची?
आहे की नाही गं?
नाही नाही मिक्स.
मग राखा बशील काय तुम्हाला?
अरे मिक्स.
काय बोलली मग तू? कान शार्प आहेत माझी.
काय म्हणले सर? हो सर, इथं सांगा, ह्याच्यावर सांगा, इथं काय म्हणले?
काय बोलली ती मला?
काय बोलली?
छान आहे, गार आहे.
मला आपण जरी खाल्लं खात असलो आणि बाकीचे टपले मग असं म्हणले मी.
द्या इकडं चला,
त्यात वेगळं काय?
आता तेच होणार आहे ना मग तुम्ही ते न-
माहिती ना मला.
खा खा.
अरे बापरे.
बापरे.
ओय, शपथ.
वा.
आहा, उहु, आहा.
बाबो.
अगं बाबा, काय रा हे पांढरे? एक तास आशेने तोंडाकडे बघितलं आणि पांढरच निघलं. वाईट वाटलं पण.
मी आवडून धरलं नसतं तर चांगलं नाही का?
आयुष्यात काय व्हावं माणसाचं, म्हणजे मी आवडल्यामुळे पांढरं झालं का?
बोल, उठून पळाले.
सर, त्या व्हिडिओ मध्ये सगळं चालले.
म्हणजे उद्या गण्याला आवडलं तर.